हो हो तुम आए तो आया मुझे यार, गली में आजा निकला. तुम आए तो आया मुझे यार, गली में आजा निकला. तुम आए तो आया मुझे यार, गली में आजा निकला. तुम आया तो आया मुझे यार, गली में आजा निकला. चाहे कितने दिनों के बाद गली में आजा निकला, गली में आजा निकला. तुम आए तो आया मुझे यार, गली में आजा निकला. तुम
तुम आया तो आया मेरे यार, गली में तो आजा निकला. तुम आया तो आया मेरे यार, गली में तो आजा निकला.
या गाण्याच्या जेवले मी त्या भगवंताचं पूजन वंदन गीत घेतलाय बघा. सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना. सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना.
सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना. सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना.
सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना. सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना.
सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना. सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना.
आज धावून या रंगना, आज धावून या रंगना करीतो तुला मी वंदना, करीतो तुला मी वंदना, सरस्वतीच्या तो नंदना, करीतो तुला मी वंदना.
करीतो तुला मी वंदना, सरस्वतीचा तो नंदना, करीतो तुला मी वंदना, सरस्वतीचा तो नंदना, करीतो तुला मी वंदना.
बाबा बाबा
करीतो तुला मी वंदना, करीतो तुला मी वंदना, सरस्वतीचा तो नंदना, करीतो तुला मी वंदना.
कारण ही भोळी भाळी माझी काया आणि भगवंता मी तुझं वंदन गीत करीत आहो. माझ्या मुखातून वेडे वाकडे शब्द निघतील, मी तुझ्या अज्ञान सेवका मला माफ करशील आणि तुझ्याकरता मी काही घेऊन आलो बाबा, फक्त मी हे देह आणि माझा आत्मविश्वास तुमच्यावरती आहे, म्हणून मी तुमच्याकरता एक फक्त भाव फुलाची मी माला घेऊन आलो. म्हणून भगवंतांनी नाना तऱ्हेचे दुःख आपल्या दूर केले, चंदनापरी देहा झिजून या गोरगरिबाचं कल्याण केलं. असा महान पुरुष तो एक म्हणजे महान त्यागी बाबा जुमदेवजी की आज संपूर्ण जगामध्येच नाही तर पूर्ण अख्ख्या भारत भारतभर नाव चमकत आहे. कशामुळे? त्याच्या कर्मामुळे, त्याच्या करणीमुळे. आज तेच कर्म जर तुम्ही करा तर खरोखर आपल्या परिवारामध्ये, आपल्या दुःख शौकामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये दुःख कधीच राहणार नाही. परंतु आपण ते ते रस्ता सोडताना भलत्याच रस्त्याने जातो आणि दुःखात पात्र होतो. म्हणून माझी हात जोडून नम्र विनंती आहे की आपल्याला बाबांनी जे शिकवलं त्या शिकवणीप्रमाणे वागायचं आहे आणि तेच कार्य आपल्याला करायचं आहे. म्हणून काय म्हणतो बघा, ओ भाव फुलाची गुंफुनी माला,
भाव फुलाचे गोपुरे माला,
आजी भाव फुलाची गुंफुनी माला,
भाव फुलाचे गोपुरे माला,
ओ अर्पण करीतो बाबा जुमना,
अर्पण करे तो बाबा जुमना,
आजी अर्पण करीतो बाबा जुमना,
अर्पण करे तो बाबा जुमना.
यावे धावून या रंगना, करीतो तुला मी वंदना, करीतो तुला मी वंदना, सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना, सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी
रंगना करीतो तुला मी वंदना, करीतो तुला मी वंदना, सरस्वती जातो नंदना, करीतो तुला मी वंदना,
सरस्वतीच्या तू नंदना,
करीतो तुला मी वंदना, सरस्वतीच्या तू नंदना,
करीतो तुला मी वंदना, सरस्वतीच्या तू नंदना, करीतो तुला मी वंदना.
आज धावोनिया रंगना, करीतो तुला मी वंदना, करीतो तुला मी वंदना, सरस्वती जातो नंदना, करीतो तुला मी वंदना.
कारण की मी आधीच म्हटलं की राजेला गाजेला दुःखी कष्टी मानवाचे जर दुःख दूर केले असेल तर त्या महान पुरुषांना जीवनाची पर्वा नाही केली, परिवाराची पर्वा नाही केली आणि सरळ एका मार्गाने निघाल्याने भगवंताची प्राप्ती केली. कशी महान कृपा आपल्या पदरामध्ये त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने वाटून दिली आहे आणि तेच कृपा आपल्याला आपल्या परिवारामध्ये, आपल्या सेवकामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये तंतोतंत पालन करायचं एवढंच फक्त बाबांनी आपल्याला सांगितलं. त्याच्या अन्यथा आपल्याला बाहेर काही व्यतिरिक्त सांगितलं ना. तत्व शब्द नियमाचं पालन करणे, सत्य मर्यादा प्रेमाची जोपासना करणे आणि सेवक सेवकामध्ये एकता करणे. आता आपण म्हणतो सेवक सेवकामध्ये एकता करणे, पण आपण आपल्या परिवारामध्ये नाही करू शकत एकता, तर आपल्या सेवकामध्ये एकता होणार आहे का? म्हणून ज्याला जितका जमते तितका करायला पाहिजे. बाबाची शिकवण आहे.